सुनेत्रा पवार यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. त्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी आपली संपत्ती नमूद केलेली आहे. सुनेत्रा पवार यांची संपत्ती किती आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सुनेत्रा पवार एकशे एक्केचाळीस कोटी एक्कावन्न लाख तेहतीस हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपयांच्या मालकीण आहेत. सुनेत्रा नणंद सुप्रियापेक्षा अवघड आलेले आहेत. चुलत सासू प्रतिभा शरद पवार यांच्यावर सुनेत्रा यांचे पन्नास लाखाचे कर्ज आहे. नवरा अजित यांच्यावर सुनेत्रा यांचे सुमारे सव्वा त्रेसष्ट लाखाचे कर्ज आहे. भावजय सुप्रिया सुळे यांच्यावर सुनेत्रा यांचे पस्तीस लाखाचे कर्ज आहे. सुनेत्रा यांची सुनेत्रा यांची स्थावर मालमत्ता सुमारे एकोणसाठ कोटी रुपये इतकी आहे. सुनेत्रा यांची जंगम मालमत्ता सुमारे साडेबारा कोटी रुपये इतकी आहे. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस दरम्यान सुनेत्रा यांचे आर्थिक उत्पन्न सव्वा चार कोटी रुपये इतके होते. स्वकमाईने सुनेत्रा यांनी सव्वा अठरा कोटीची माल बँक ठेवी तीन कोटी रुपये इतके आहेत. शेअर्स आणि बॉन्ड्समध्ये सुनेत्रा यांची गुंतवणूक पाहायला गेलं तर ती सुमारे सोळा लाख रुपये इतकी होते. बचतपत्र स्वरूपामध्ये सुमारे अठ्ठावन्न लाखाची गुंतवणूक सुनेत्रा पवार यांनी केली आहे. जंगम मालमत्ता सुमारे अकरा लाखाचे तर एक ट्रॅक्टर, दोन ट्रेलर. सुनेत्रा यांची इतर मालमत्ता सहा कोटी पाच लाख अठरा हजार एकशे सोळा रुपये इतकी आहे.